नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणखी एक नवीन अपडेट. महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनातील लाभार्थ्यांची व्यापक पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी केंद्र सरकारच्या केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्डाच्या आयकर रिटर्न डेटाचा वापर केला जाणार आहे, जेणेकरून केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांपर्यंतच दरमहा 1,500 रुपयांचा लाभ पोहोचेल. 3 जून रोजी सीबीडीटीनं जारी केलेल्या अधिसूचनेनुसार महिला आणि बालकल्याण विभागाच्या सचिवांना आयकर कायद्याच्या कलम 138 अंतर्गत IT data मिळवण्याची परवानगी देण्यात आली आहे. शासनानं सध्या 2 कोटी 52 लाख अर्जांची यादी तपासण्यासाठी विशेष समिती नेमली आहे. या अंतर्गत कर भरणाऱ्या किंवा सरकारी नोकरीत असलेल्या कुटुंबातील महिलांचे अर्ज अपात्र ठरवले जातील. लाडकी बहीण योजनेबाबत गैरसमज पसरवला जातोय. ही योजना चालू राहणार आहे. जर महिन्यापूर्वीच्या तपासणीत हे लक्षात आलेलं होतं की सरकारी महिला कर्मचारी या योजनेचा लाभ घेत आहेत, तेव्हापासून त्यांना लाभ देणं बंद केलं आहे, असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेत काही चुका झाल्याची कबुली खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली होती. सरकारी कर्मचाऱ्यांसह पात्र नसलेल्या अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. निकषांच्या चौकटीत मोडून अनेक महिलांनी अर्ज केले होते, त्याचे अर्ज आता बाद केले जात आहेत. निकषानुसार आता पात्र महिलांच्या अर्जाची पुन्हा छाननी सुरू करण्यात आली आहे.